जय हिंद मित्रांनो, आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती असो किंवा केंद्रीय शिक्षक भरती असो, आपल्याला माहिती आहे की जे काही TET आणि CTET परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक असते. आता पूर्वीच्या प्रमाणे जे काही TET असेल किंवा CTET परीक्षा असेल तर ती फक्त 2 पेपर होत होते. पहिला पेपर 1 ते 5 या वर्गासाठी आणि दुसरा जो पेपर होता तर तो होता 6 ते 8 या वर्गासाठी. परंतु आता CTET 2025च्या बाबतीत मोठे जे काही बदल आहे तर ते बदल सध्या बघा होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्या अनुषंगाने जे काही नवीन शैक्षणिक जी काही पॉलिसी आहे NEP 2020च्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की एकूण 4 स्तर सध्या बघा करण्यात आले आहे. आणि त्या अनुषंगाने CTET परीक्षेचं जे काही आयोजन सध्या ह्या चालू महिन्यामध्ये म्हणजे जून जुलैमध्ये होणार होतं तर ते सध्या इथं होऊ शकलं नाही. तर त्याचं कारण म्हणजे ह्या ठिकाणी जे काही नवीन सध्या CTET 2000 परीक्षाचं जे काही महत्त्वाचं ह्या ठिकाणी 4 गटात आयोजन होणार आहे, तर त्या अनुषंगाने जे काही नियोजन आहे तर ते नियोजन सध्या सुरू आहे. तर त्या अनुषंगाने आजच्या व्हिडिओमध्ये आपण CTET परीक्षेसंदर्भात संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी जी काही माहिती आलेली आहे की जी CTET होने में ह्या ठिकाणी बघा जा रहा है ऐतिहासिक परिवर्तन, अब एक नहीं 4-4 CTET परीक्षा हर साल कराएगा CBSE, अशा पद्धतीने ह्या ठिकाणी जे काही वृत्तपत्रामध्ये बातमी देखील आलेली आहे. म्हणजे इथं जे काही 4 स्तर आहे ह्या ठिकाणी 4 घटक, तर त्या 4 घटकावरती आधारित म्हणजे या ठिकाणी एकूण 4 पेपरावर आता CTET परीक्षा केंद्रीय शिक्षक हे जी काही पात्रता परीक्षा आहे तर ते सध्या होणार आहे. तर ह्याच्या माध्यमातून इथं बघा पेपरामध्ये जी बातमी आहे, नई दिल्ली नई शिक्षा नीती म्हणजे जे NEP 2020 आहे तर त्याच्या अंतर्गत शिक्षक भर्ती प्रणाली में बड़ा और ऐतिहासिक बदलाव होने जा रहा है. इसके अंतर्गत NCTE अधिनियम 2025 जल्द ही लागू किया जाएगा, जिसके बाद CTET परीक्षा का पूरा ढांचा और स्वरूप बदल दिया जाएगा. अब तक सिर्फ 2 स्तर पर CTET आयोजित होती थी, लेकिन नए प्रारूप के अनुसार यह 4 स्तरों पर आयोजित की जाएगी. मग त्याच्यामधले प्रायमरी जो काही बालवाटिका पहिला स्तर, त्यानंतर प्रायमरी कक्षा 1 ते 5 दुसरा स्तर, त्यानंतर ज्युनियर असेल म्हणजे कक्षा 6 ते 8 तिसरा स्तर, आणि TGT किंवा PGT संदर्भात 9 ते 12. आता ह्या ठिकाणी 9वी आणि 12वीपर्यंत जे आहे तर त्यांना देखील आता जे काही CTET परीक्षेचा जो पेपर असणार आहे तर तो पेपर क्रमांक 4 सध्या बघा त्यांना उत्तीर्ण होणे ह्या ठिकाणी गरजेचं असणार आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही 4 स्तर आहे तर ते 4 स्तर म्हणजे 4 पेपर नेमके कोणकोणते होणार आहेत. तर पहिला पेपर जो आहे तो प्रायमरी संदर्भात म्हणजे बालवाटिकेचा पहिला पेपर आहे. त्यानंतर दुसरा जो पेपर असेल 1 ते 5 साठी असणार आहे प्रायमरीचा, त्यानंतर 6 ते 8 साठी तिसरा पेपर असणार आहे, त्यानंतर चौथा जो पेपर असणार आहे तो TGT आणि PGT संदर्भात, म्हणजे कक्षा 9 ते 12साठी. आपल्याला माहिती आहे की सध्या 2 पेपर होत होते, म्हणजे या ठिकाणी पहिली ते पाचवीच्या संदर्भात आणि 6 ते 8 संदर्भात असे पहिला आणि दुसरा पेपर. परंतु आता जो आहे तर तो 9वी ते 12वी या वर्गासाठी जे शिक्षक सध्या बघा या ठिकाणी पात्र असणार आहे, तर त्यांना देखील आता पुढचा जो काही TGT आणि PGT post graduation teacher आणि ह्या ठिकाणी ट्रेन ग्रॅज्युएट टीचर अशा पद्धतीने जो काही पेपर असणार आहे 4 नंबरचा, तर तो 4 नंबरचा पेपर या ठिकाणी त्यांना द्यायला पडणार आहे. तर ह्या जो काही महत्त्वाचा जो बदल आहे तर तो बदल सध्या या ठिकाणी NEP 2020च्या अनुषंगाने सध्या होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणूनच जे काही सध्या इथं माहिती देण्यात आली की जी सध्या परीक्षा आहे म्हणजे नवीन पाठ्यक्रमानुसार या ठिकाणी नई परीक्षा प्रारूप और नई मूल्यांकन प्रणाली पर तेजी से काम जारी है. CBSE और NCTE मिलकर एक ऐसी समग्र और सशक्त शिक्षक चयन प्रणाली तैयार कर रहे हैं जो आने वाले समय में शिक्षा की गुणवत्ता और भविष्य की दिशा तय करेगा. इन्हीं बड़े बदलावों के चलते जुलाई या ठिकाणी बघा CTET जुलाई 2025 परीक्षा का फॉर्म जारी नहीं किया गया है. म्हणजे या ठिकाणी जी काही परीक्षा होणार होती जुलै महिन्यामध्ये, आपल्याला माहिती आहे की परीक्षा कंडक्ट या ठिकाणी होणार होती, परंतु ती झाली नाही. तर त्यासाठी हे जे काही महत्त्वाचं कारण आहे की जे सध्या नवीन पाठ्यक्रम असेल एकूण 4 पेपर संदर्भात, तर ह्याचं नियोजन ह्या ठिकाणी सुरू असल्यामुळे जी परीक्षा आहे तर ती परीक्षा सध्या जुलै आयोजित ह्या ठिकाणी झालेली नाही. आणि आता नवीन प्रणाली और बदलते हुए प्रारूप के अंतर्गत ही परीक्षा सध्या बघा आयोजित ह्या ठिकाणी होणार आहे. तर जे काही परीक्षा सध्या देणार आहात तर त्या अनुषंगाने या ठिकाणी ही महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट आहे. तर आता 9वी आणि 12वीपर्यंत जे उमेदवार सध्या बघा CTET परीक्षा त्यांना लागू न होती, तर त्यांना देखील आता नवीन जे काही NEP धोरणानुसार आणि NCTEच्या नियमानुसार आता जे काही परीक्षा असेल तर त्या परीक्षेमध्ये 9वी आणि ह्या ठिकाणी 12वीपर्यंत देखील जे उमेदवार शिक्षक बनू इच्छितात तर त्यांच्यासाठी पेपर क्रमांक 4 पेपर ह्या ठिकाणी बघा तुम्हाला असणार आहे. तर ह्याच्यामध्ये बालवाटिका संदर्भात पहिला पेपर असेल, त्यानंतर प्रायमरी 1 ते 5साठी दुसरा, 6 ते 8साठी तिसरा आणि जे 9वी ते 12वीसाठी शिक्षकांसंदर्भात या ठिकाणी इच्छुक आहात तर त्यांच्यासाठी पेपर क्रमांक 4 सध्या बघा असणार आहे. तर हा एक मोठा बदल सध्या जे काही शिक्षण क्षेत्रामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने ही जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या इथं आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जो अभ्यासक्रम असणार आहे तर तो अभ्यासक्रम नेमका कशा पद्धतीने डिझाईन होतं त्या अनुषंगाने लवकरच बघा जी काही ऑफिशियल नोटिफिकेशन असेल तर ते नोटिफिकेशन आपल्याला जी CTETची वेबसाईट आहे ऑफिशियल वेबसाईट तर त्याच्यावर देखील सध्या पाहायला मिळणार आहे. आणि त्या अनुषंगाने शासन परिपत्रक असेल तर ते देखील या ठिकाणी पाहायला आपल्याला नक्कीच मिळणार आहे. तर सध्या जी तयारी असेल तर ती तयारी तुम्ही जे मागच्या पद्धतीने आपण करत आहोत त्या पद्धतीने सध्या बघा करा, कारण ह्याच्यामध्ये जास्त जो काही बदल असेल तर तो बदल सध्या आपल्याला पाहायला मिळणार नाही. परंतु हे जे नवीन सध्या इथे घटक ॲड करण्यात आले, म्हणजे इथं 2 घटक होते, पहिला आणि दुसरा 1 ते 5 आणि 6 ते 8, परंतु आता 4 घटक सध्या इथं असल्यामुळे ह्याच्यामध्ये जो काही पेपरासंदर्भात अभ्यासक्रम असेल तर तो अभ्यासक्रम देखील जी पात्रता या ठिकाणी काठिण्य पातळी असेल तर ती देखील वेगवेगळी इथं असू शकते. कारण प्रायमरी संदर्भात काठिण्य पातळी वेगळी असेल, त्यानंतर 1 ते 5साठी वेगळी, 6 ते 8साठी वेगळी आणि हे जे काही ज्युनियर संदर्भात असेल किंवा 9 ते 12 संदर्भात असेल तर ह्यांची देखील वेगळी इथं असू शकते. तर लवकरच ह्या संदर्भात जे पुढील परीक्षेचं नियोजन असेल तर ते लवकरच आपल्याला पाहायला इथं मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने तयारी तुम्ही या ठिकाणी बघा करा. ही एक महत्त्वाची जी काही CTET परीक्षेसंदर्भात ही महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्यायचं. तसंच आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही आवर्जून जॉईन करा. त्याच्यावरती योग्य ते GR असेल किंवा महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट असेल तर ते अपडेट आपण या चॅनलवर पाठवत असतो. तर संपूर्ण लिंक जे आहे तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले. तर त्या अनुषंगाने CTET परीक्षा ही पास व्हायला बघा या ठिकाणी सोपी असते. थोडंसं व्यवस्थित अभ्यास केला तर ह्या ठिकाणी तुम्ही नक्कीच बघा हे जे काही पेपर आहे तर हे पेपर तुम्ही क्लिअर होणार आहे. आता ह्याच्यामध्ये 9 ते 12 संदर्भात महत्त्वाचा जो काही पेपर असणार आहे तर तो आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे, कारण आता संपूर्ण पहिलीपासून बालवाटिकेपासून तर 12वीपर्यंत ह्या ठिकाणी पात्रता परीक्षा आहे, तर त्या सध्या उत्तीर्ण होणे आता गरजेचं असणार आहे. त्याच्या धर्तीवर जी काही शिक्षक भरती असेल तर ती सध्या बघा इथं होणार आहे. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर अशाच अपडेटसाठी वेळोवेळी भेट देत राहा. भेटू आपण पुढच्या अपडेटमध्ये. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा, त्याच्यावरती योग्य तो आपण रिप्लाय तुम्हाला देऊ. तर भेटू नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.